पराभूत मानसिकतेचं एक उत्तम उदाहरण विरोधी पक्षनेते vijay wadettiwar यांच्या वक्तव्यातून आता पुढे आलेलं आहे. आपला येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पराभव अटळ आहे हे स्पष्टपणे दिसत असल्यामुळे पार्थ पवार यांना वाय प्लस सिक्युरिटी का देण्यात आली याविषयी विरोधी पक्षनेते टिप्पणी करतायत. विरोधी पक्षनेत्यांना याची कल्पना कदाचित नसावी की सुरक्षा व्यवस्था देणं हे गृह खात्याची उच्चस्तरीय समिती निर्णय घेत असते. पार्थ पवारांनी कुठल्याही सिक्युरिटीची मागणी केलेली नव्हती. उलट पक्षी विरोधी पक्षनेते म्हणतात की मला स्वतःला सिक्युरिटी मागताना दहा ते वीस वेळा विनवणी करावी लागली. आता कशाला तुम्हाला सिक्युरिटी हवी आहे? तुम्हाला कसली भीती आहे? तुम्ही जर समाजकारणामध्ये राजकारणामध्ये चांगलं काम करता तर तुम्हाला सुरक्षा व्यवस्थेची गरजच का? हा पहिला प्रश्न. परंतु तरी देखील आपला हट्ट, आपली मागणी होती म्हणून राज्य सरकारनं आपल्यालाही ती सुरक्षा व्यवस्था दिली. आपल्या टिप्पणीवरती मला एवढंच सांगायचं आहे की पार्थ पवारांनी त्यांना सुरक्षा व्यवस्था मिळावी, वाय प्लस सिक्युरिटी मिळावी अशी कुठलीही मागणी राज्य सरकारकडे केलेली नव्हती.